श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर हा संदेश ऐकलास तर नशीबवान ठरशील. कदाचित तुम्हाला खूप एकटेपणा वाटत असेल, कदाचित तुमच्या मनासारखे होत नसेल, पण काळजी करू नका. लवकरच तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला भाग्य लागतं. बाळा, जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तीला अर्थात आपल्या आई-वडिलांना सांगा, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. आपले आई-वडील हे सुखदुःखात एकमेकांना आधार देतात, तेच एकमेकांचे साथीदार जन्मभर असतात. बाळा, संसार म्हटलं की आपल्याला हवं असतं सर्व काही चालत नाही. कधी पतीने पत्नीसाठी तर पत्नीने पतीसाठी त्याग करणे गरजेचे आहे. यामधून केवळ आत्मानंद अथवा आनंदच प्राप्त होतो. म्हणून त्याग करा, आत्मानंद मिळेल. बाळा, मीपणा दूर ठेवा आणि विश्वास आपल्या पदरी जपला तर कधीच अपयश येणार नाही. दोघांनी एकमेकांवर विश्वास ठेवला, अहंकार जपला तर संसार सुखाचा होईल हे मात्र नक्की आहे. बाळा, फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या कालावधीसाठी प्रगती करत असतात, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. स्वामी म्हणतात, वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जळून गेल्यावर नंतर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. बाळा, डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाहीत. संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चुका झाल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतील. बाळा, अरे विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं म्हणणं चुकीचं आहे. जिथे विज्ञानाची प्रांत संपते तिथून देवाची प्रांत सुरू होते. तुझं विज्ञानसुद्धा देवानेच बनवलेलं आहे. अरे, कोणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळे मिळतं. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दानधर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल गर्व बाळगू नये.
बाळा, मनुष्याचा अहंकार नसावा, फक्त समाधान असावं. अरे या अहंकारामुळेच मनुष्य चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत राहतो. मोक्ष मार्गावर चालायचं असेल तर मनुष्याला अहंकार नसावा. बाळा, हा संदेश तुझ्यासाठीच आहे. जर तू चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ कॉमेंटमध्ये टाईप कर. तुझ्या सर्व काही इच्छा लवकरच पूर्ण होतील.